नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आज मी अजिबात कडू न होणारी भरली कारली बनवून दाखवणार आहे. काही जणांना कारली आवडत नाहीत, ते सुद्धा आवडीने खातील अशी ही कडू न होणारी कारल्याची भाजी आहे. कारले कडू न होण्यासाठी व्हिडिओमध्ये भरपूर अशा टिप्स सांगितल्या आहेत. बऱ्याच जणांची कारल्याची भाजी कडू होते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे पाव किलो कारली स्वच्छ धुवून घेतली आहेत. त्याची साल काढणी असते ना, त्याने या पद्धतीने सर्व साल काढून घ्यायचे आहे, कारण याच्यामध्ये भरपूर कडवटपणा असतो, तो बराचसा निघून जातो. त्यामुळे अशा पद्धतीने सर्व कारल्यांची मी साल काढून घेतली आहे व स्वच्छ आणखी एकदा धुवून घेतले आहे. नंतर साईडचा पार्ट या पद्धतीने कट केला आहे. कारले छोटे असल्यामुळे मी एका कारल्याचे 2 भाग करून घेत आहे. जर तुमचे कारले मोठे असतील तर 3-4 भाग केले तरी चालेल, म्हणजे कारले लवकर शिजली जातात. नंतर आपल्याला याच्यातील बियांचा जो पार्ट आहे ना, तो पूर्णपणे काढून टाकायचा आहे. तर साल काढणीच्या सहाय्याने या पद्धतीने मध्यभागी अशा पद्धतीने फिरवल्यानंतर सर्व बिया सहज निघून जातात. अशा पद्धतीने मी इथे सर्व कारल्याच्या बिया काढून घेत आहे. नंतर आपल्याला ही कारली मीठ व हळद घातलेल्या पाण्यामध्ये अर्धा किंवा 1 तास असेच ठेवून झाकून ठेवायचे आहे. तुम्हाला जर संध्याकाळी भाजी बनवायची असेल तर ही प्रोसेस दुपारीच करायची आहे. म्हणजे दुपारी जर कारली या पद्धतीने हळद व मिठाच्या पाण्यात ठेवली तर व्यवस्थित मुरली जातात, पटकन शिजतात व अजिबात कडू होत नाहीत. ही या पद्धतीने एकदा कारलं नक्की करून पहा, अजिबात कडू होत नाही. तर अर्धा ते पाऊण तास मी असं झाकून ठेवलं होतं. नंतर कारल्याचा मसाला बनवण्यासाठी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाऊण कप भाजलेले शेंगदाणे, अर्धी वाटी खोबरं, आलं लसूण घेतलं आहे, ते बारीक मिक्सरला फिरवून घेतलं आहे. नंतर एका प्लेटमध्ये हे काढून घेतलं आहे व कारली पाण्यात भिजत ठेवली होती ती देखील एका प्लेटमध्ये काढून घेतली आहे. नंतर याच्यात 1 चमचा हळद, चवीनुसार मीठ घातलं आहे. नंतर लाल मिरची पावडर घेतली आहे. ही काश्मीरी लाल मिरची पावडर असल्यामुळे फक्त रंगासाठी वापरली आहे, तिखट नाही. नंतर घरगुती काळा मसाला घातला आहे 1-1.5 चमचा. नंतर 1 चमचा गरम मसाला घातला आहे. बारीक चिरलेले कोथिंबीर घातली आहे.
आता हे सर्व एकजीव करायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे व या कारल्यामध्ये भरून घ्यायचं आहे. मसाला आपला व्यवस्थित मिक्स झाला आहे. खोबरं घातल्यामुळे याला तेलकटपणा आला आहे. मिश्रण कोरडे नाही, त्यामुळे सहज याच्यात व्यवस्थित भरलं जात आहे. अशा पद्धतीने इथे मी सर्व कारल्यांमध्ये मसाला भरून घेतला आहे. लगेचच भाजी करायला घ्यायची आहे. तर कढईवर मध्ये 2 चमचे तेल घातलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की 1 चमचा जिरे घालायचा आहे व भरलेली कारली याच्यात टाकायची आहे. 2 ते 3 मिनिटे कारली व्यवस्थित परतून घ्यायची. 2-3 मिनिटे कारली छान परतून घ्यायची आहेत व नंतर झाकण ठेवून याला एक मस्त 5 मिनिटे मीडियम गॅसवर वाफ काढायची आहे. कारलेचा उरलेला मसाला जो आहे तो सुद्धा आपल्याला याच्यातच घालायचा आहे. 5 मिनिटे झाल्यानंतर छान हलवून घ्यायचा आहे व राहिलेला मसाला त्याच्यात घालून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. एकदा व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे व याच्यात गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर इथे अर्ध्या लिंबाचा रस इथे मी घालणार आहे व थोडासा गूळ घालायचा आहे. त्यामुळे सुद्धा कारल्याची भाजी अजिबात कडू होत नाही. आणखी थोडंसं मी गरम पाणी घातलं आहे, म्हणजे कारली याच्यात व्यवस्थित शिजली जावीत यासाठी. तुम्हाला किती ग्रेव्ही सारखी किंवा घट्ट भाजी पाहिजे तेवढेनुसार गरम पाणी घालू शकता. तर लिंबाचा रस घातला आहे व थोडासा गूळ घातला आहे, त्यामुळे कारलं कडू लागत नाही. एकदा सर्व मिक्स करून घेतलं आहे. आणखी झाकण ठेवून 5 मिनिटे भाजी शिजवून घ्यायची आहे. मध्ये एकदा 1-2 वेळा मिक्स करून झाकून ठेवायचं आहे. मी 1-2 वेळा हलवून थोडंसं गरम पाणी आणखी ॲड केलं होतं. आता 50% भाजी शिजली आहे. आणखी 2 ते 3 मिनिटे झाकण ठेवून थोडंसं पाणी आटू द्यायचं आहे. तर आपण चेक करूया, कारलं आपलं व्यवस्थित शिजलं आहे. गॅस मी इथे बंद केला आहे.
तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून पहा. तुमचीसुद्धा कारल्याची भाजी पहिल्यांदा बनवली तरी अजिबात कडू होणार नाही. प्लेटमध्ये इथे मी भाजी सर्व करत आहे. तर व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.